शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांशी निष्ठावंत सैनिक म्हणून राहिलेला आहे ज्या दिवशी मला प्रथम अँटी करप्शन ब्युरोची नोटीस आली त्या दिवसापासून आत्तापर्यंत चौशला मी सामोरं जात आहे त्यांना जी जी माहिती पाहिजे ती माहिती मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्यापर्यंत मी पोचवलेला आहे आणि मी परत सांगून आलो होतो की आत्ता तुमच्याकडे आलो हा शेवटचा आलो ह्याच्यापुढे तुमची नोटीस आली निरोप आला तर मी येणार नाही त्याच दिवशी वाटलं की लोक माझ्यापर्यंत पोचतील माझ्या मला मिळाल्या माहितीप्रमाणे कालपासून मी मंडळी दोन दिवसापासून रत्नागिरीमध्ये आहेत रत्नागिरीच्या एका हॉटेलमध्ये ते उतरलेत तिथून माझ्याडास येणार हे सर्व माहिती माझ्यापर्यंत पोचत होती पोचलेली आहे आणि मला माझी मानसिकता होती की वे माझ्या घरापर्यंत पोचणार त्या अपेक्षेप्रमाणे ते आज माझ्या इथं गेल्या इथल्या मूळ घरी आलेले आहेत जिथं राहतो तिथं आलेले आहेत एक पथक आहे इथं एक पथक आहे नंतर हॉटेलला तिथे माझं छोटंसं हॉटेलचं पथक आहे अशी माझ्यामधील चार एक पथकं या ठिकाणी कारवाईसाठी आलेली आहेत हा होऊ शकतो त्यांचा तो त्यांना कसं सत्ता आहे त्यामुळे सत्तेच्या अनुषंगाने आम्हाला त्रास देणं करू शकतात करू शकतील सुद्धा मला नाही माहिती पण मी दोषी आहे कारण मी काय आहे हे मला स्वतःला माहिती आहे माझ्या कुटुंबाला माहिती आहे माझ्या लोकांना माहिती आहे आणि माझ्या पक्षाला माहिती आहे त्यामुळे मी कशालाही घाबरत नाही तुम्हाला माहिती आहे की सीतेला सुद्धा अग्निप्रशा द्यावी लागली तर मी तर काय मी माणूसच शंभर टक्के वंदने शिवसेना प्रमुख बाळासाहेब मी लाडका सैनिक होतो त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा मी सैनिक आहे त्यामुळे माझ्या पक्षाचा माझ्यावरती विश्वास आहे आणि माझा पक्षावरती विश्वास आहे त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या पाठीशी माझी जनता आणि माझा पक्ष निश्चितपणे आहे अभिमान आहे आता माझ्या अनुषंगाने माझी पत्नी माझी मुलं नाही म्हटलं तर माझे मोठे भाऊ छोटे भाऊ संजय जर समजा आपल्याला गुन्हा दाखल करून अटक करण्यात येतो त्या कारवाईला सामोरं जायचं शंभर टक्के मी याच्या आधीच सांगितलेलं आहे की मी या कारवाईला तर मी तुमचा चूक केलेली नाहीये मी कुठं दोषी नाहीये त्यामुळे मी निश्चिंत आहे दिलेल्या प्रत्येक गोष्टीला समोर जायचे माझ्या